रोजच्या धावपळीतून थोडासा टाईम एकमेकींसाठी काढण्याचा हा छोटासा प्रयत्न. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा.
ते मी घे- घेते का निकिता?
सुरी.
इथे माऊच्या मिक्सरला जावं लागते. हे हे ठेवून देऊ का दुधाचं?
नाही.
काय ग माऊ? सुपली थांब थांब.
हे याच्यावरच कट कट करू.
हा करा, ह्याच्यात करा, नाही तर काय नाही त्याला म्हणजे असं पुसलंय. ए माऊ थांब ग, ह्याला घे, मी घे आवरते, मी आवरते, राहू दे. चम्मच लागणार का आपल्याला?
हा लागते ना.
चला माऊला शिकली द्यायची. मला असं वाटलं पिशवी मला इथं कुठे गेलं? तोंड तुझं खरबटून गेले पिल्ल्या. पिल्ल्याचं तोंड तुझ्या.
क्लिक केलेलं आहे, बंद कर करण्यापेक्षा चालू चालू.
जाऊ दे, चाल, मी त्याला एडिट करते की.
एवढा उशीर एकटीचा चालू म्हणून एकटीवर.
छान घेऊया की. एवढं लागेल का मयूर ते आपल्याला?
काय नाही, पुदिना एवढा लागत नसतो.
हा
निवडून आता आपण ठेवूया आणि देऊया ह्याच्यात कोणा फ्रीज मध्ये कुठं तरी, की म्हणजे एवढा नाही लागत.
हा हा हा.
तर हे आमचं तिखट पाणी बनवून झालेलं आहे. तर आता आम्ही गोड पाण्यासाठी तयारी करत आहोत.
करत आहे. पुदिना.
हे कशात रावळून.
हे पाणी आता भिजवून ठेवायला लागेल. काल परवाच एक एकदा इकडे येऊ मयूर, इथं आहे का बघूया. काल का परवाच काढलेलं मी. हा इथेच आहे ब्लॅक सॉल्ट. हे ब्लॅक सॉल्ट.
हा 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 ठेवा.
ती
पावडर आहे का?
हा हा अशीच पाहिजे हा.
पावडर आहे का? हा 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 असू
आमच्यात ते आहे ना आणलेलं आहे गावाकडून ताकद देव.
असू दे की, चिंच पाणी करण्यासाठी जोडलेलं. हा फक्त आता हा बस का?
नाही का असं खूप जास्त हे हे तर आत्ता आत्ता कळायला लागलं.
काय ग? हे हे फोन टाकते. नाही म्हटलं टाकून घेते. ते असं धर की दुसरा दोन मिनिटं.
ताई ताई आमचं ताट लावा मग.
बस बस.
जरा तू आता चरचरतंय का? आजीबाई नाही ते पसारा पडला केला.
नाही नाही मारायचं नाही. श्री लहान आहे.
अजून एक फोटो ताई.
श्री श्री panipuri खायची श्री तुला? हा घे घे. आदू श्री तुझा फ्रेंड आहे ना, मग त्याला असं नाही करायचं. पिंकोड नाही, आम्ही ह्याच्यातच करतो.
मशीन मध्ये काय हा माझं जायची राहिली.
मशीन मध्ये येतो की.
घेऊन जाऊ का बाहेर आम्ही?
हा हा
आजीच्या असं के बिना आधी अधुरी जिंदगी है.
वो चली गई तो अवघड आहे.
मला
अवतार तर माझा
हा या
माऊ तुम्ही पण येणार का घेऊन पाणी?
हा
पाण्यात राहिले तुम्ही घेऊन या जाऊ.
तिकडे पाण्याचं राहिले ना?
हा
पुढे ना तुम्हाला.
हा या.
श्री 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 हात घातलाय तिकडे.
धुवायचं असेल.
हा आता खाली असं घातला.
भीती वाटते बाई तुमच्या मोबाईल.
व्हिडिओ सगळं
खाली घ्या जरा.
हा.
हा पडला पडला पडला
पडना पडना
आणि पडलं तरी काही एवढं हे नाही.
हा काय
सगळे बस
दीदीने नामे आता मेघा दीदीने केलता panipuri खायला जाऊ मैत्रिणी बरोबर तुझे सगळे तिकडंच उडून येऊ. मेघा दीदीने केलता आमच्या
बसा ना खाली बसा ना. बसा ना.
नको माहिती तिथं जाऊन घेतला लय जे पाय होते ताई पुरी गेली.
हा. तसा नाही ग म्हणजे श्रीला ये मग मी तुला खाऊ घालते श्री.
तसाच करतो रे आपण
मी तर आहे पण ना
डिश देतो आम्हाला इकडे.
हा हाय आई काही आहे की हा.
अजून एक लागतं का आईला? हा काय त्याच्या हातात एक पुरी दे ना.
चुरा करायला
एक दे. तर हा आमचा श्री मामा दोन्ही पुऱ्या खूपच खराब करून हा ही समोर दिलं स्त्रीला तर ही समोर दिलं तर
हा श्री काय करेल श्री?
आदुला आम्हाला बनवून घेतो इकडं आमचा.
घ्या.
घ्या सगळं.
हात मारायला आणि सगळ्या
हा सगळ्या घरात पुऱ्या होती.
घ्या रे घ्या आपलं आपलं एक एक बनवून खायचे ना.
हा असंच पण ज्याला जशी आवडेल तशी.
मी आदूला ह्याच्यात देते बनवून म्हणजे तो खाऊन जाईल.
तिकडून ठेवलं ना म्हणजे आम्हाला सगळे फोकस इकडून आहे माझा इकडं माझा
आदू त्याच्यात तुला ह्याच्यात घालून देऊ रगडा?
कशावर करू?
देऊ का?
राहू द्या.
ठेव ह्याच्यात.
थांबा इकडे असं आपलं फ्रंट
इकडून ठेव ना असं. मन panipuri खायला जाऊ आणि मैत्रिणीचे सगळे पैसे तिकडच उडवून येऊ.
उडवून येऊ.
हा पुरी हे घ्या.
सगळ्यांची फेवरेट panipuri.
आदो panipuri कशी होती?
Very good एन्जॉय.
एन्जॉय. ओ
असं होत ना panipuri छान होती.
असं कर की. Very good very
मी तुला चालू.
नको माझं मी खाते.
माझा श्री पण असं म्हणा मी तुला चालू.
मम्मी हॅपी बर्थडे म्हणताय.
चार तारखेला मोठा बर्थडे आहे मम्मीचा.
कोणी रगडा खाल्ला, कोणी panipuri खाल्लं, पण सगळ्यांनी एन्जॉय केला.